नमस्कार, तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे जून, जुलै, ऑगस्ट याचे पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे रुपये मिळाले नाहीत तर तुमच्यासाठी एक उपाय आहे. हो, आनंदाची बातमी आहे, सांगतो. त्या अगोदर आपण पाहूया की लाडके बहिणीचे तुमचे पैसे का बंद झाले, जे पात्र असूनसुद्धा त्याचे बंद का झाले. तर सांगू इच्छितो की जे बालविकास मंत्री आहेत माननीय आदितीजी तटकरे यांनी फेसबुकच्या माध्यमातून सांगितलं आहे की सव्वीस लाख महिला अपात्र ठरण्यात आल्या आहेत. काही महिला पात्रसुद्धा त्याच्यामध्ये गेलेल्या आहेत, कारण एवढ्या मोठ्या सव्वीस लाख महिला आहेत, काही अपात्र ठरल्या आहेत, त्याच्यामध्ये काही पात्र महिलासुद्धा गेलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जर आता पैसे मिळवायचे असेल मागचे हप्ते किंवा आता याच्या पुढील हप्ते, तर काय करावे लागणार आहे? तर तुम्हाला सर्वात अगोदर काय करावे लागणार आहे की लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करायची आहे. आता ती ई के वाय सी कशी करायची हा प्रश्नसुद्धा तुमच्या मनामध्ये आला असेल, तर कशी करायची ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर ई के वाय सी कशी करायची पाहूया. नमस्कार, सर्वात अगोदर तुम्हाला ई के वाय सी लाडकी बहीण या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी इथंसुद्धा देतो, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो, तिथं क्लिक करू शकता. त्यानंतर आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे, त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं, ओ टी पी पाठवा क्लिक करायचं, त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे, ओ टी पी भरायचा आहे. एक महत्त्वाची की तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक असणे गरजेचं आहे, नाहीतर तुमचं हे प्रक्रिया पूर्ण होणार नाही. ओ टी पी पाठवल्यानंतर तुमचं सबमिट होईल आणि पुढील हप्ते तुम्हाला नक्कीच मिळतील. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.